शिरदवाडीतील येथे दलित वस्तीमध्ये नागरिकांच्या घरात दूषित पाणी स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष वंचित बहुजन आघाडीचा आंदोलनाचा इशारा शिरदवाडीतील गट नंबर चार मध्ये मागील वीस ते पंचवीस वर्षापासून काही दलित कुटुंब वास्तव्यास आहेत या सर्व कुटुंबांच्या घरामागं शिवना कवडी गावातील सांडपाणी शरदवाड गावच्या हद्दीमध्ये वार्ड नंबर चार या ठिकाणी असणाऱ्या खाणीमध्ये येत असतं परंतु या पाण्याचं प्रमाण इतकं वाढलंय की मागील चार ते पाच वर्षापासून हे पाणी ओव्हरफ्लो होऊन <ETITANij2> सदर दलित कुटुंबांच्या घरामध्ये आहे पावसाळ्यामध्ये तर हे पाणी गुडगाभर घरात येत असून सध्याच्या परिस्थितीला या कुटुंबांच्या घराची पडझड झाली आहे मागील महिनाभरापासून हे पाणी त्यांच्या घरामध्ये आहे परंतु स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष करताना दिसून येत सदर कुटुंबाच्या जीवितास धोका असून घराची पडझड होते तसेच आरोग्याचा देखील प्रश्न उद्भवतो त्यामुळे या कुटुंबांचा कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यात यावं अथवा शिवनाकवडी गावचं पाणी कायमस्वरूपी बंद करून हे खान बुजवून टाकण्यात यावी मागील तीन ते चार वर्षापासून सदर कुटुंब ग्रामपंचायत तसेच गटविकास अधिकारी यांच्याकडे वरील विषयास अनुसरून पाठपुरवा करतोय मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात येते याची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना मिळतात तालुका अध्यक्ष संदीप कांबळे व सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली व लवकरात लवकर तोडगा निघावा यासंबंधीचे निवेदन आज तहसीलदार व गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं तसेच निवेदन मिळाल्यापासून पंधरा दिवसात कोणतीही कारवाई होताना दिसली नाही तर वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुका यांच्या वतीने तहसीलदार कार्यालय तसंच पंचायत समिती शिरोळ या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे युवा आघाडी अध्यक्ष महेंद्र कांबळे जिल्हा कोषाध्यक्ष प्रकाश कांबळे तालुका उपाध्यक्ष छोटू पटेल तालुका उपाध्यक्ष गजानन धनवडे तालुका महासचिव किरण कांबळे तालुका संघटक गौतम कांबळे अर्जुन कांबळे यासह शिरदवाड गावचे ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते घरात नाही लहान लहान मुलं घरात पंचायतवाली आणि कोणच शिव पण लोक बी कोण आमची दखल घेणार खाणीच्या पायात आम्ही प्रत्येक वर्षी राहतोय पाणी भरपूर आले की शाळेत जाऊन राहतोय कुणी सुद्धा दखल घेत नाहीत कायम वर्षी तेच म्हणते पुढल्या वर्षी करता ह्या वर्षी करता असं म्हणते शांत बसलेत त्याच्यामुळे आमचा हलवा लागलंय त्यांचं काही नाही त्यांनी येऊन बघून जायला लागलेत खरं आमचं रोज मरण व्हायला लागले आम्ही ह्यातच मरायला लागले त्याच्यामुळे काय होती बघणार आम्ही आणि आम्ही मैदाना करणार आम्हाला मागासवर्गी म्हणून

मग आम्ही कुणाकडे बघणार आता आम्ही नाही नाही म्हटलं तरी दहा पंधरा वर्ष झाले की आता ह्याच्या आधी कधी खण भि हेच नव्हती पाणी आलंच नव्हतं कधी म्हणून कधी पंचायत कडे गेलोच नाही आता म्हटलं पाच वर्षात म्हटलं तर जायला पाहिजे का नको तुम्ही निवडून आम्ही तुम्हाला दिले म्हटलं तुम्हालाच विचारणार की आम्ही तुम्ही आमच्यासाठीच निवडून आलाय सो का मग आम्ही तुम्हालाच विचारायला पाहिजे का नको लहान लहान मुलं आम्ही आजारी माणूस आले आजारी म्हणून आम्ही बसले